बाळा, एखाद्या व्यक्तीकडून खूप जास्त त्रास आपल्याला होत असेल तर काय करावे? आपल्या जीवनात वेगवेगळ्या प्रकारची माणसे येतात. काही आपल्याला आनंद, प्रेरणा देतात, आपला उत्साह वाढवतात आणि त्यांच्या सहवासात जीवन सुंदर वाटू लागतं. पण काही जण मात्र आपल्याला मानसिक त्रास आणि तणाव देणारे असतात. त्यांच्याजवळ असलं की खूप अस्वस्थता जाणवते. त्यांचे शब्द मनाला घाव घालतात आणि त्यांचा त्रासदायक स्वभाव आपल्याला मानसिक दबावात टाकतो. बऱ्याच वेळा अशी माणसं घरातच असतात ज्यांना टाळणं कठीण असतं. नातेवाईक आणि समाजाच्या अपेक्षांमुळे आपण त्यांच्यासमोर राहायला बांधील असतो. कामाच्या ठिकाणी किंवा मित्रमैत्रिणींच्या गटात सुद्धा अशी व्यक्ती असू शकते जी आपल्याला सतत त्रास देत असते, अस्वस्थ करत असते. अशा व्यक्तींसोबत कसं वागावं हेच सुचत नाही आणि मन निराश होऊ लागतं. परंतु अशा वेळेस स्वतःची मनशांती टिकवून त्यांच्यासोबत कसं वागावं हे शिकणं महत्त्वाचं आहे. आज आपण यावर काही अशा गोष्टी पाहणार आहोत, ते तुमच्यासाठी मनशांतीसाठी उपयोगी ठरतील. त्यामुळे हा संदेश तुम्ही न वगळता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये काही खास अशा गोष्टी आहेत ज्याने तुम्हाला त्या त्रासापासून नक्कीच मुक्तता मिळेल आणि ज्यांनी तुम्हाला रडवलं आहे आणि त्यांना आता रडण्याची वेळ येणार आहे. सतत नकारात्मक विचार देणाऱ्या व्यक्तीकडून काहीसं अंतर राखणं तुमच्यासाठी आवश्यक ठरू शकतं. जर ती व्यक्ती तुम्हाला वारंवार त्रास देत असेल तर शक्यतो त्यांच्याशी कमी बोलणं आणि कमी संवाद हेच महत्त्वाचं, कारण जास्त संपर्कात राहिल्यास तुमचा तणाव वाढू शकतो आणि मानसिक शांती भंग पावू शकते. मनशांतीसाठी हे अंतर राखणं महत्त्वाचं. हे अंतर नातं तोडण्यासाठी नाही तर स्वतःला शांत ठेवण्यासाठी आहे. यामुळे नकारात्मकतेपासून दूर राहून तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकता आपण आणू शकतो आणि स्वतःचं मन अधिक मजबूत करू शकतो. आपल्या भावनांना मनातच दाबून ठेवून स्वतःला त्रास तुम्ही देऊ नका. जेव्हा एखादी व्यक्ती वारंवार तुम्हाला त्रास देत असेल तेव्हा मनात चिडचिड, राग, अस्वस्थता किंवा दुःख हे होणं अगदी स्वाभाविक आहे. अशा वेळी या भावना दाबण्याऐवजी त्यांचा स्वीकार करा. स्वतःशी स्पष्ट बोला, होय मला राग येत आहे, त्रास होत आहे, वाईटही वाटत आहे. शांतपणे या भावनांचे निरीक्षण करा, त्यांचा अर्थ लावा, स्वतःला मजबूत बनवा. लगेचच निराश होऊन डोळ्यात पाणी आणू नका. अशाने त्रास देणाऱ्या व्यक्तीला तुमची कमकुवत बाजू समजते. जर हा त्रास तुम्हाला वारंवार होत असेल तर त्या भावनांवर नियंत्रण मिळवणं शिकायला हवं. कोणतीही गोष्ट लगेच साध्य होत नाही, त्यामुळे थोडासा वेळ द्यावाच लागतो आणि तुमच्यातील शक्तीला तुम्ही ओळखायला शिका, कारण आपल्याला कोणीही येणार आणि त्यांचा हेतू साध्य करून आपल्याला त्रास देऊन जाणार हे तुम्ही होऊ देऊ नका. आणि फक्त तुम्हाला त्रास होत असेल, चिडचिड होत असेल तर अशा वेळी फक्त तुम्ही शांत राहा आणि 1 ते 10 अंक उरपाटे मोजा. 10 ते 1 पासून तेही तुम्हाला तिथेही मन लागत नसेल तर तुम्ही सरळ आपल्या देवाचे नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पहा, नामस्मरण केल्याने नक्कीच तुम्हाला फायदा होईल. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे 108 वेळा टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना कमीत कमी 10 जणांना शेअर करा. नकळतच तुम्ही स्वामींचे आशीर्वाद प्राप्त कराल. अशा जे त्रासदायक लोक असतात त्यांच्या वागण्याकडे आपण दुर्लक्ष करायला हवे. त्रासदायक व्यक्ती आपल्याला कधी कधी चिडवण्याचा, उचकवण्याचा प्रयत्न करते. त्यांना पूर्णपणे हे माहीत असतं की माझ्या अशा वागण्याने समोरच्याला प्रचंड त्रास होऊ शकतो, त्यांचं मन स्वास्थ्य बिघडू शकतं व त्यांना हे करण्यामुळे आसुरी आनंद मिळत असतो. म्हणून त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रियांना महत्त्व देण्याऐवजी त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे हा एकच उत्तम पर्याय आहे. हे बोलणे तसे खूप सोपे आहे, पण करणे तेवढेच कठीण, याची मला जाणीव आहे. पण नियमित सरावाने हे देखील शक्य आहे. त्यांच्या शब्दाचा आपल्या मनावर होणारा परिणाम तुम्ही होऊ देऊ नका. आपल्या कामावर आपण लक्ष केंद्रित करायचे आणि त्यांच्याकडे इग्नोर करायचे. त्यांच्या वागण्यामागचे कारण आपण समजून घ्यायला पाहिजे. कधी कधी एखादी व्यक्ती आपल्याला सतत त्रास देत असते तर त्याची कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. बहुतेक वेळा त्यांच्या तशा वागण्यामागे त्यांची स्वतःची काहीतरी समस्या असू शकते. बऱ्याच वेळा या लोकांना काहीतरी न्यूनगंड असतो. समाजात वावरताना ते स्वतःला खूप नॉर्मल असल्याचे दाखवतात. मात्र एखादी कमजोर त्यांच्या हाताखाली असलेली व्यक्ती भेटली की त्यांच्यातील राक्षस जागा होतो. वेगवेगळ्या प्रकारे त्या कमजोर व्यक्तीला त्रास देऊन हे आसुरी आनंद मिळवत असतात. मात्र त्यांच्या कमजोरीचा शोध घेऊन त्यावर उपाय करणे शक्य असल्यास तसा प्रयत्न अतिशय सावध आणि चालाखीने करून पहा. कदाचित त्यांच्या वैयक्तिक समस्यामुळेच ते असे वागत असतील. जर खरंच तसं काही असेल तर त्यांच्याकडे थोडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा आणि काही गोष्टी तुम्ही वेळेवरती सोडवून द्या. स्वतःची सकारात्मकता आपण वाढवायला पाहिजे, त्यासाठी आपण ध्यान केले पाहिजे. त्रासदायक व्यक्तीमुळे आपल्याला जीवनातील आनंद हरवू पाहतो, निराशा येते, पण असे तुम्ही होऊ देऊ नका. आवडते छंद, पुस्तके वाचणे, ध्यान करणे, योग करणे, नामस्मरण करणे, अशा आपल्या आवडीच्या गोष्टी जे काही आपल्याला करायला आवडते ते आपण करायला पाहिजे. त्यामुळे आपल्या मनाची सकारात्मकता आपण टिकवून ठेवू शकतो. आपण आपल्या मनात सकारात्मकता निर्माण केली तर बाहेरच्या नकारात्मक गोष्टींचा परिणाम आपल्यावर कमी होतो. हेही लगेच जमणार नाही, थोडा वेळ द्या स्वतःला, सारे काही नीट होईल. आणि खूप समोरची व्यक्ती त्रास देऊन आपल्याला दुःखी करत असेल तर होईल तितके तुम्ही सहन करा आणि बाकी सर्व भगवंतावरती सोडून द्या. भगवंताला एवढीच प्रार्थना करा की भगवान, माझ्याकडून अशी काही चूक होऊ देऊ नको जेणे की दुसऱ्याला त्रास होईल, पण जो मला जाणून बुजून त्रास देत आहे त्याच्याकडे तू बघ. फक्त तुम्ही एवढी प्रार्थना भगवंताकडे करा आणि बघा, काही दिवसांनी त्या समोरच्या व्यक्तीला नक्कीच ह्या गोष्टीचा त्रास होणारच.
अशा त्रास देणाऱ्या व्यक्तींशी संवाद साधताना संयम ठेवणे खूप महत्त्वाचे. त्यांना तोंड देताना शांत आणि तटस्थ राहा. अशा परिस्थितीत राग किंवा विरोध करण्याऐवजी त्यांच्या वागण्यावर संयम आणि प्रतिक्रिया द्या. ती व्यक्ती वाटच पाहत असते की कधी तुम्ही उलट उत्तर देता. हे त्यांचं हत्यार बाहेर काढून तुमच्या काळजाचे तुकडे तुकडे करतील. म्हणून तुम्ही संयम ठेवा. सार्वजनिक ठिकाणी शांत राहून संयम दाखवणे हे तुमचे मानसिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी मदत करत असते. असे समजा की आपल्या नशिबात परमेश्वराने खूप कठीण परीक्षा ठेवली आहे आणि ती संयमाने आपल्याला पार करायची आहे आणि देवाचे प्रिय भक्त आपल्याला बनायचे आहे. असे तुम्ही जर ठरवून त्या गोष्टीला सामोरे गेलात तर नक्कीच त्यात तुम्ही यशस्वीरित्या पार पडाल आणि हे संकटरूपी माणसातून आलेलं हे जे वादळ असतं ते आपल्या आयुष्यातून दूर होईल. विश्वास असल्यास होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. काही वेळा समजूतदारपणे संवाद साधणे ही समस्येचे निराकरण करू शकते. त्या व्यक्तीशी प्रत्यक्ष बोलून स्पष्टपणे त्यांच्याशी आपल्या समस्या स्पष्ट करा. शक्य असल्यास त्यांना समजवा की त्यांचे वागणे तुमच्यावर कसे परिणाम करते. मात्र हे सारे करताना अत्यंत सावधपणे आपण हे करायला पाहिजे आणि जर ते सांगूनही सुधरत नसतील तर त्यांना इग्नोर करणे, दुर्लक्ष करणे हेच सर्वात महत्त्वाचे. आणि सतत नामस्मरणात राहा आणि अशा निर्लज्ज लोकांपासून सावध राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.